च्या दिंडीमध्ये आपले आमच्या गावचे महाराज श्री संत किशनथबाबा महाराज आणि बापूनाना महाराज या दोन्ही महाराजांच्या पादुका घेऊन पंढरपूरमध्ये आम्ही रथ घेऊन आम्ही जात असतो. परंतु किशनथ महाराज हे तांबव्याचे योगी महाराज होते आणि त्या महाराजांची अशी ख्याती होती की भर आमच्या कोयना पूल आहे, कोयना नदी आहे. जर महाराज पूर जर आला तर महाराज घोंगड्यावरनं बसून नदी पार करून जात होते. काही वेळा भैरोबाच्या डोंगरावर महाराज दिसत होते तर काही वेळा वारकऱ्यासनी पंढरपूरमध्ये दिसत होते. अशी ह्या महाराजांची ख्याती आहे. तरी ह्या दिंडीतील सर्व वारकऱ्यांना एक माझी नम्रतेची विनंती आहे आणि तरुण वर्गाला सुद्धा माझी नम्रतेची विनंती आहे. आपण ह्या 14-15 दिवसात आपण एकामेकाची विचारपूस करून, एकामेकाची भावाची भावना करून, एकामेकाला आपलं म्हणून, आपला हा एक 12-14 दिवसाचा संसारच आहे आणि त्यातून आपण एकामेकाला चांगलं ज्ञान दिलं पाहिजे, चांगली शिकवण दिली पाहिजे. यातून सर्वांनी आपल्याला सुधारण्याचा मार्ग एवढाच राहिलेला आहे, तर हा मार्ग सर्वांनी अवलंबन करून या दिंडीला व्यसन मुक्त करून आपण सर्वांनी ह्या दिंडीतून सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येनं यावं, एवढी माझी विनंती.